देवाक काळजी रे 1-5. इवान आपल्या आठवणींच्या देशात भ्रमण करता करता कधी झोपला त्यालाही नाही कळले. त्याला बघत त्रिशिका त्याच्या खोलीत आल्या तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्यांच्या मनाला शांती भेटते. लग्न मोडून किती आनंदी आहे हा. आमच्या सर्वांची झोप उडवून स्वतः शांत झोपला आहे. त्याच्या अंगावर ब्लँकेट नीट ओढायला जातात तेव्हा त्यांचं लक्ष त्याच्या हातातलं ते पैंजण जे त्यांनी उराशी धरून ठेवलेल त्यावर जातं. त्या पैंजणला बघून त्यांच्या सर्व काही लक्षात आलं. त्या स्वतःशीच गालात हसल्या, अच्छा तर ही गोष्ट आहे. त्यांनी ते पैंजण स्वतःच्या ताब्यात घेतलं आणि इवानच्या केसातून हात फिरवत त्या निघून जातात. सकाळी इवानला जाग येते तर पैंजण गायब. इवानला इतका मोठा धक्का बसला. ते पैंजण म्हणजे आपल्या पूर्वजन्मीच्या आठवणीत शिरण्याची चावी होती. इतकी महत्वाची गोष्ट त्यांनी कशी काय हरवली म्हणून तो स्वतःला दोष देत पैंजण शोधत होता. बेड खाली ब्लँकेट झटकून झालं, पण पैंजण काही सापडत नाही. तितक्यात मेहर त्याला कॉलेजसाठी बोलवायला आली. इवान तिला बघतच तू हो पुढे असं म्हणतो. मेहर तरी आत रूममध्ये येते. काय झालं भाई, काय शोधत आहात? काही नाही. सांगा ना, मी बघितलं असेल तर सांगेल. इवान थोड संकोच करत म्हणतो, पैंजण शोधत आहे. माझ्यासाठी गिफ्ट आणलं तुम्ही? इवान कपाळाला हात मारून घेतो. हिला हिच्या गिफ्ट व्यतिरिक्त काही सुचत नाही. तो स्वतःशीच म्हणतो. नाही, ती अमानत होती कोणाची माझ्या जवळ. इवान निराश होता, पैंजण सापडत नव्हती म्हणून. मेहर त्याचा चेहरा नीट निरखून म्हणते, तुम्ही त्या पैंजणबद्दल बोलताय का भाई? त्याला छोटे छोटे घुंगरू होते. हो हो, इवान आशेने बघतो. आणि त्याला नक्षीदार फुलं पान होते. हो, तू बघितलंस? कुठे आहे? इवान अगदी खुश होऊन विचारतो. हो, बघितली आहे मी, मेहर सहज म्हणते. कुठे आहे? इवानची उत्सुकता शिगेला पोचली. मी तशी पैंजण प्रिशाच्या पायात बघितली होती. इवान तिला रागात बघतो. पण तुम्ही प्रिशाची पैंजण का शोधत आहात?
काल तिची पडली होती पैंजण, मी ठेवली होती, आता तिला द्यायला नको का? इवानचा स्वर खोल गेला होता. मेहेर मग त्याच्या जवळ जाऊन म्हणते, भाई, सकाळी मी तशीच पैंजण आईकडेही बघितली. आईकडे? इवानच्या चेहऱ्यावरच्या प्रश्नाला मेहेर मान हलवून खरंच असं उत्तर देते. ठीक आहे, ठीक आहे, मी घेईन आईकडून. तू जा कॉलेजला. मेहेरला तिथून हाकलले तर खरं इवाननी पण आता आईकडून पैंजण कशी मिळवायची? मोठा प्रश्न होता त्याच्या पुढे. इवान तयार होऊन नाश्त्यासाठी खाली जातो. चित्रा आणि त्रिशिका त्याच्या आजूबाजूला फिरत होत्या. तो कधी काही बोलेल ह्याची तर त्या वाटच बघत होत्या. इवान घसा खाकरात त्यांना म्हणतो, तुम्हाला काही विचारायचं आहे का? नाही नाही. चित्रा त्रिशिकाला बघत हसते आणि मग म्हणते, नाही ना वहिनी, आपल्याला काही नाही विचारायचं. उलट आम्हाला तर वाटलेलं इवानला काही विचारायचं असेल हो ना. त्रिशिका डोळे मिचकावत तिला शांत रहा असं बघतात. चित्राचा इशारा इवानला समजतो. शेवटी त्याला मागावे तर लागणार होते. तो परत घसा खाकरतो, काकू बघ, मला माहीत होतं तुला काही विचारायचं. विचार विचार. इवान ओशाळून परत शांत बसतो. मला पराठा वाढना. ओह. चित्राचा मूड जातो तसंती ठीक आहे म्हणत पराठा आणायला जाते. त्रिशिकाला म्हणते, वहिनी मला नाही वाटत इवान विचारेल स्वतःहून. त्रिशिका त्याच्या जवळ जाऊन बसतात. आई. इवानला मेहेरनी पैंजण आईकडे बघितलेली सांगितलेलं आठवून इवान म्हणतो, तू माझ्या रूममध्ये आली होतीस का? हो का? ते मला एक वस्तू सापडत नाही आहे, तू पाहिलीस का? त्रिशिका उत्सुक होऊन तो आता पुढे काय बोलणार बघतात. काय नाही सापडत आहे? चित्रा तिकडून पराठा घेऊन येत म्हणते, ती छोटीशी गोष्ट आहे, तू बघितलीस का? त्याला असं फुलं आणि नक्षीदार पान आहे. इवान अडखळत बोलत होता, फुलपान म्हणजे फुलदाणी का? नाही नाही, छोटंसं आहे. किचेन हरवलं का? चित्रा त्याची खेतच विचारते. नाही ग काकू. त्रिशिकाकडे बघत म्हणतो, आई तू आठवना. ते छुनछुन आवाज करतन का? त्रिशिका त्याला हिंट देत म्हणाल्या. इवान त्यांच्याकडे बघतो आणि त्या भुव्या उंचावत त्याच्या हातावर पैंजण ठेवत म्हणतात, ही तर नाही ती वस्तू. इवान डोळे मोठे करून बघतो. तो अजूनही काही बोलत नाही आहे म्हणून चित्रा म्हणते, इवान, तू कधीपासून पैंजण घालायला लागलास हा? इवान ओशाळून भानावर येत म्हणतो, नाही नाही, माझी नाही आहे. चित्रा लगेच त्रिशिकाला खांदा मारत म्हणते, वाहिनी मग कोणाची आहे?
इवान? दोघी एका सुरात त्याला बघत विचारतात. इवान तर मान खाली घालून बसलेला, तो ती पैंजण हातात घेणार तेच त्रिशिका परत उचलून घेत म्हणतात, आ, आधी कोणाची आहे ते सांग. प्रिशाची. इवान शेवटी लाजून नाव घेतो. ते नाव ऐकूनच त्रिशिका आणि चित्रा दोघींच्या डोळ्यात चमक आली. वाहिनी, प्रिशा म्हणजे तीच ना? त्रिशिका तिचा हात दाबत तिला शांत करत इवानकडे बघत राहतात. इवान त्या दोघींना बघून म्हणतो, आता सांगितले ना, द्या, आणा इकडे, मला परत करायची ना तिला. हुम्म. दोघी संशयी नजरेने त्याला बघतात. इवान पैंजण घेतो आणि आपली बॅग उचलून कॉलेजला जायला निघतो. इवान कॉलेजला पोहोचतो तसं प्रिशाच्या क्लास समोर जातो. खिडकीतून तो प्रिशाला शोधात होता. खरं म्हणजे त्याला छबीला भेटायचं होतं आज. त्याला उत्सुकता होती त्यांनी अभू आणि झुरीला बघितलं हे तिला सांगण्याची. तो खिडकीतून प्रोफेसरची नजर वाचवत बघतच होता की तिकडून आवाज आला, माझी आठवण काढलीत का प्रभू? इवान बघतो तर छबी दिसते. तो मान हलवत होकार देतो, चल चल, आपण कॅन्टीनला जाऊ. मला काय खाऊ घालणार ते सांगा आधी. मोठा मग भरून दूध पी माझे आई तू. पण चलाधी. छबी गालात हसते आणि आनंदाने त्याच्या सोबत चालू लागली. कॅन्टीनला गेल्यावर इवान अधीर झाला होता. तुम्ही जाऊन आधी ऑर्डर तर द्या, मी आले चेंज करून. छबी खट्याळपणे बघते त्याला. इवान ओके म्हणतो. त्याच्याकडे दुसरा पर्यायही नव्हता. मांजरींसोबत बोलत बसला आहे असं लोक बघून त्याला वेड्यात काढतील. इवान छबीसाठी मोठा मग भरून दूध घेऊन येतो. तिची वाट बघत बसला असतो. छबी येते तशी म्हणते, वा, चॉकलेट फ्लेवर माझं आवडतं आहे प्रभू. हो, मला माहीत आहे. कसं? तेच तर तुला सांगायचं आहे ना. मी अभू आणि झुरीला बघितलं. इवानच वाक्य ऐकून छबीला ठसका बसला आनंदानी. काय सांगताय प्रभू? तुलाही बघितलं. तिथेही हेच चॉकलेट ड्रिंक पीत होतीस. कुछ आदते बदलती नहीं प्रभू. हो का? जसं की? पाहिल प्रेम. तुमचं झुरी आहे आणि माझं हे चॉकलेट ड्रिंक. छबी ताव मारत चिभल्या चाटत म्हणते. इवान छबीला त्याला कसं त्याच्या पूर्वजन्माची कहाणी कळली ते सांगतो. ती पैंजण तर मग तुम्ही जपून ठेवली पाहिजे प्रभू. हा, पण मला सांग ना, तू प्रिशाला कधी सांगणार ती कोण आहे?
नाही प्रभू. आपण देवी प्रकृतीला नाही कळू देऊ शकत त्या कोण आहे. का? इवान उठून उभा झाला. कारण त्यांना कळाल्यावर कदाचित ते तुमच्या विरोधात जाईल. काय बोलतेस? जुरी आणि अभू एक दुसरीसाठी बनले आहे हे प्रिशाला कळले पाहिजे ना. मी जे सांगत आहे ते नीट ऐका प्रभू. देवी प्रकृती कोण आहे? त्या इस्लिनवरच्या नाही. तुम्ही कितीही नकार दिला तरी त्यांचे सूत जुळले आहेत कार्मिलाशी. काय? कोणाशी? त्या कार्मिलाच्या वंशातल्या आहेत प्रभू. इवान धकायेट मान नकारार्थी हलवतो. कसं? कसं शक्य आहे ते? प्रभू, जसं तुमचा दुसरा अवतार इरिक आहे तसं प्रिशाचा वनस्पती अवतार आहे. कार्मिलाचा वनस्पती अवतार वडाचं झाड आहे प्रभू आणि प्रिशाच पिंपळाच झाड आहे. इवान हे ऐकून हादरला. छबीलाही त्याची कल्पना होती. तुम्ही ऐकून तर असालच ना प्रभू, काळी शक्ती ह्या झाडांना कशी आकर्षित होते. घरातले मोठे सांगतात ना, रात्री अपरात्री अमावस्येला पिंपळाच्या वडाच्या झाडापाशी जाऊ नाही, ह्या शक्ती तेव्हा जागृत असतात. इवान नुसतीच अविश्वासात मान हलवतो. प्रिशाला सर्वांनी कार्मिलापासून लपवून ठेवलं आहे प्रभू. कार्मिलानी प्रिशाला शोधून काढलं तर ती तिला तिच्या बाजूनी करेल. पर तुम्हाला विरह सहन करावा लागेल. देवी प्रिशाला त्यामुळे आपल्या शक्ती लपवून ठेवाव्या लागतील. त्या वाचून आहेत कार्मिलाच्या नजरेतून, कारण त्यांना सध्या आपल्या शक्तीच ज्ञान नाही. इवान थक्क होऊन तिला ऐकत होता. पण मग प्रिशा ही एक काळी शक्ती आहे प्रभू. शक्ती ही शक्ती आहे. त्या शक्तीला आपण कसे वापरतो त्यावर ती काळी की चांगली ठरते. तुम्हाला काय वाटतं, देवी प्रकृती आपली शक्ती कोणाला हानी करण्यासाठी वापरू शकतील? इवानला छबीच बोलणंही पटत होतं, पण ही बातमी त्याच्यासाठी नवीन होती. तो छबीला पुढे काही विचारणार तेच तिथे तिला शोधत प्रिशा आली. इवानला परत त्याच मुलीसोबत बोलताना बघून प्रिशा परत चिडते. इवानला बघूनही त्याच्याशी न बोलता तोंड फिरवून घेते. छबी त्याला म्हणते, बघितलं प्रभू? काय? तुम्ही असं वागल्यामुळे देवी प्रकृतीमध्ये निगेटिव्ह बदल घडतील, त्या चिडचिड करतील, राग राग होईल, त्यांना मग काळी शक्ती आपल्याकडे आकर्षित करतील. असं कसं? मी माझ्या देवी प्रकृतील असं काळ्या शक्तीकडे आकर्षित होऊ देईल? छबी ते ऐकून स्मित करते. पण मग प्रिशाला कसं कळणार की मीच अभू आहे आणि ती माझी झुरी?
ती माझ्यावर कशी प्रेम करणार? प्रभू, ते तुमच्या हातात आहे. पाडा की देवी प्रकृतीला आपल्या प्रेमात. इवान तिला बघत म्हणतो, असं म्हणतेस, पण त्यात सरावात मोठी दुश्मन तर तूच आहेस. ती मला तुझ्या सोबत जेव्हा जेव्हा बघते माझ्याशी धड बोलतही नाही. मी जाऊ का मग? छबी आपला मग रिकामा करत टेबलवर ठेवते. हो हो, आता तर तुला जायला काही हरकत नसणार. आजचा कोटा पूर्ण झाला ना तुझा? अरे प्रभू, असं काही नाही. देवी शोधत आहेत ना मला, काळजी करतील मी नाही सापडली तर. आवडेल का तुम्हाला? छबीचे डोळे एक आणि जीभ एक सांगत होती. इवान हसून तिला म्हणतो, जा. छबी पळते तसन इवान प्रिशा जवळ जातो. छबीला शोधतेस? प्रिशा काहीच उत्तर देत नाही. मी तिला इकडे नाही बघितलं. त्यावर ही प्रिशा काही उत्तर देत नाही. अगं इकडे नाही ती. तुमचा ब्र लक्ष असणार आहे छबीवर, तुम्ही तर गुंग होते ना. इवान गालात हसतो. तुला नाही का आवडत माझं बोलणं तिच्याशी? प्रश्न ऐकून प्रिशा भांबावते. मला का नाही आवडणार? प्रिशा पाय आपटत तिथून निघते. माझी झुरी. इवान आह भरत तिला बघत राहतो. आपल्या खिशातून तीच पैंजण काढतो. मग स्वतःशी विचार करतो, नको हे आपल्या जवळच ठेवलेलं ब्र, माझी चावी हरवली तर माझं कसं होईल? इवान स्वतःशी हस्त पैंजण परत खिशात ठेवतो. इवान घरी जातो. फ्रेश व्हायला जातो तसन खिशातली पैंजण काढून डेस्कवर ठेवतो. त्रिशिका त्याला नाश्त्याला काय करू विचारायला येतात. डेस्कवर पैंजण बघून त्या आश्चर्याने विचारतात, काय रे आज प्रिशा कॉलेजला आली नव्हती का? इवान बाथरूममधूनच आवाज देतो, नाही आली होती ना. काग? तिची पैंजण नाही दिलीस मग? इवान आता चिभ चावून घेतो. तो बाहेर येतो तसन त्रिशिका हातात पैंजण घेऊन उभ्या होत्याच. काय चाललं इवान? त्या भुव्या उंचावत म्हणतात तसन इवान त्यांना बसायला लावतो. आई, तुला असं कधी झालं आहे का? कोणाची कोणती गोष्ट आपल्याला खूप काही आठवणी देऊन जाते. हम्म, सर्व जाणून पण समजून त्या परत त्याला बघत राहतात. ही पैंजण आहे ना आई, माझ्या खूप आठवणींची किल्ली आहे. मी हिला प्रिशाला नाही दिलं तर नाही का चालणार? त्रिशिका काही विचार करत होत्या. मग काही क्षण थांबून म्हणतात, एका अटीवर. काय? इवान काळजीने विचारतो. फक्त आठवणीत रमण्यापेक्षा तिच्या सोबत नवीन आठवणी बनवशील तर चालेल. फक्त तूच नाही तर आम्हाला सर्वांना तिच्या सोबत आठवणी बनवायच्या आहेत. इवान म्हणजे असं त्यांना बघतो. बुद्धू, आम्हाला सर्वांना सुनेचे वेध लागले आहेत आता. तू लवकर प्रिशाला सून म्हणून घेऊन ये. ओह आई, अगं सध्या फक्त वन वे आहे, त्या हसतात. अगं खरंच? तिला मी नाही आवडत. हो का? मग तिला आवडतं ते कर, म्हणजे आवडू लागशील. म्हणजे नक्की काय करू? त्रिशिका त्याच्या कपाळावर हात मारत म्हणतात, तिला काय आवडतं? तिचा आवडता रंग कोणता? तिला खाण्यात काय आवडतं? त्रिशिका त्याच्या केसातून हात फिरवत त्याला सांगत होत्या आणि इवान त्यांच्या पायाशी बसून मन लावून सर्व ऐकत होता. त्याच्या मनात विचार आला, मला तर हे काहीच माहीत नाही, पण हो आई म्हणते तसं मला आता माझ्या जुरीच्या आवडी निवडी जाणून घ्यायला हव्यात ना. तो आईच्या हातातून लटकणाऱ्या पैंजणला बघून एक स्मित करतो.